नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita खंबाळे रस्त्यावर भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन दुचाकी वाहनांची धडक होऊन दोघे जण ठार झालेत. विट्यातील महेश्वरी पाटील ही तरुणी या अपघातात ठार झाली आहे, तर दुसऱ्या दुचाकीवरील विनायक पाटील यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. vita खंबाळे रस्त्यावरील चक्रधारी यंत्रमाग सोसायटीजवळ गेल्या काही महिन्यांपासून अपघातांची मोठी मालिका सुरू आहे. आज शुक्रवारी दुपारी पुन्हा एकदा दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात विट्यातील एका तरुणीसह बलवडी भाळवणी येथील एक जण ठार झाले आहेत. या अपघाताबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की vita शहरातील मायाकनगर परिसरातील रहिवासी असलेली महेश्वरी आनंदा पाटील, वय 25, ही तरुणी आपल्या दुचाकीवरून आई अनिता भगत यांच्यासोबत विट्याकडून आळसंदकडे निघाली होती. यावेळी चक्रधारी सोसायटी परिसरात आल्यानंतर बलवडी भाळवणी येथून विट्याकडे निघालेले विनायक दादासो पाटील यांच्या आणि महेश्वरी हिच्या दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत महेश्वरी पाटील आणि विनायक पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले, तर महेश्वरी यांची आई किरकोळ जखमी झाली. या अपघातानंतर नागरिकांच्या मदतीने तातडीने दोन्ही जखमींना ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु महेश्वरी पाटील आणि विनायक पाटील यांचा उपचारादरम्यानच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकींचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर vita पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. ऐन दिवाळीच्या सणात झालेल्या या भीषण अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली आहे.